नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. वैरागातील स्मशानभूमी रस्त्यांची दुरवस्था, वीज अन पाण्याचीही नाही सोय, नागरिकांतून संताप व्यक्त. वैराग येथील जुन्या पंढरपूर रोडवरील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था अनेक वर्षांपासून दयनीय झालेली आहे. पावसाळ्यात व इतर काळात रात्रीच्या वेळी स्मशानभूमीकडे अंत्ययात्रेला जाताना खराब रस्त्यामुळे नागरिकांना जिवंतपणी नरक यातना भोगाव्या लागत आहेत. वैराग शहराची लोकसंख्या सुमारे 25 ते 30 हजार आहे. शहरात 5 ते 6 ठिकाणी स्मशानभूमी आहे, परंतु बहुतांश ठिकाणी रस्ता, वीज व पाण्याची सोय नाही. यापूर्वी काही स्मशानभूमींच्या ठिकाणी रस्त्याची डागडुजी करण्यात आली, मात्र जुन्या पंढरपूर रोडवरील स्मशानभूमीच्या रस्त्याची दुरावस्था जशीच्या तशी आहे. याच मार्गावर वैराग पोलीस ठाणे व पशुवैद्यकीय दवाखाना देखील आहे. पशुवैद्यकीय दवाखान्याच्या पुढील बाजूला नागरी वसाहत देखील आहे, परंतु स्मशानभूमीकडे जाण्यासाठी पाऊलवाटेचा रस्ता आहे. पक्क्या रस्त्याअभावी पावसाळ्याच्या दिवसात एखाद्या व्यक्तीचा अंत्यविधी करण्यासाठी मृतदेह घेऊन जाणे म्हणजे महाकठीण होऊन बसले आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सोसावा लागत आहे. लाडोळे रस्त्याकडे जाणाऱ्या लिंगायत स्मशानभूमीच्या रस्त्यावरही खड्डेच खड्डे असून याच रस्त्यावर असणाऱ्या ओढ्यावर पावसामुळे पाणी आल्यावर अंत्यविधीला मृतदेह घेऊन जाणे अशक्यप्राय असल्याचे दिसून येते.